ऑफ इंडियाचा PPID आई है, PPID आई है. महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
SC ST OBC, SC ST OBC.
Mahatma Jyotirao फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
फुलवाडी भूषण छत्रपती महाराजांचा, फुलवाडी भूषण छत्रपती महाराजांचा.
मंडल कार्यालयाचे कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेज जवळ यावं. माईक त्यांच्या ताब्यात देण्यात येत आहे. मंडल कार्यालयाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी कृपया हे माईक ताब्यात घ्यावा.
आपलं मत बोलण्याचं, माझ्यावरती कोणी राज्य करायचं, माझ्यावरती कोणी अधिपत्य दाखवायचं नाही. कोण ठरवणार? तुम्ही? तुम्ही ठरवणार की मी? कोण ठरवणार? ए ताई, कोण ठरवणार? तुमच्यावरती आधिपत्य कोणी करायचं कोण ठरवणार? मी ठरवणार की तुम्ही? तुम्ही स्वतः ठरवणार आहे. घरात नवरा जास्त जर गडबड करत असला आणि बायको कुरघोडी करत असला, काही वेळपर्यंत ती टॉलरेट करते बिचारी, त्या मुलं बाळ असतात, सगळ्यांना सांभाळून घ्यायचं असते. पण जास्त बदमाशी केली तर काय म्हणते? ए, ए, तुला पटत नसेल तर तू जा सोडून, नाही तर मी सोडून जाते. असं का म्हणते? विचार स्वातंत्र्य. असं का म्हणते? तिला विचार स्वातंत्र्य आहे. जसं आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये विचार स्वातंत्र्य आहे, तसं आपल्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा विचार स्वातंत्र्य आहे. आणि ते विचार स्वातंत्र्य इंटरनॅशनल लॉ मध्ये नमूद आहे की आमच्यावरती राज्य कोणी करायचं हे दुसरं तिसरं कोणी नाही ठरवणार, तर आम्ही ह्या देशातील लोक ठरवणार. आणि ह्या देशामध्ये आम्ही 90% लोक आहोत.
आणि मग हे 90% लोकांवरती राज्य कोणी करायचं ते स्वाभाविक ते ठरवतील. पण आम्ही ह्या गोष्टीचा कधीही जे वैचारिक स्वातंत्र्य बाबासाहेबांनी भारताच्या संविधानामध्ये दिला, जो मताचा अधिकार बाबासाहेबांनी आम्हाला भारताच्या संविधानामध्ये दिला, याचा सखोल विचार आपण केला नाही. का नाही केला? का नाही केला? कुऱ्हाडीचा दांडा आणि दांडा अज्ञानी होता म्हणून प्रॉब्लेम होते.
फॉर्म द्यायचा नाही, गर्दी करायची नाही. शांततेच्या मार्गाने जे गाडीमध्ये आलेले आहे त्यांनी गाडीमध्ये जायचं आहे. बाकीच्या लोकांनी जे फॉर्म घेऊन आले शांततेने फॉर्म द्यायचा आणि बाजूला व्हायचं, तिथे त्यांच्या पुढे गर्दी करू नये. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी. असंच प्रेम असू द्या. धन्यवाद.
तर झाडं या देशातले कटत राहतील. आणि जर राजकीय ज्ञान आपल्यामध्ये असलं तर आपला सत्यानाश करण्याला कोण जबाबदार असणार? मोदी की आम्ही? हे कधी समजणार हा समाज? ह्या समाजाला जोपर्यंत आपण पहिल्या वर्गात काय शिकवलं गेलं? पहिल्या वर्गात पहिला शब्द काय? पहिलं वर्णाक्षर काय शिकवलं तुम्हाला? काय शिकवलं? ऐकायला कमी येते, आता म्हातारा होत चाललो. काय शिकवलं? तो कुठं बदमाश निघाला. या अ आपला सत्यानाश केला. हा अज्ञानामधला काढून टाका. ह्या अज्ञान.
माझं नाव आहे BD Borkar. Me people's party of India डेमोक्रेटिकचा राष्ट्रीय महासचिव आहे.
काय आज काय काय मागण्या होत्या आणि कशासाठी आली?
मी आमच्या पार्टीतर्फे पूर्ण देशभर 500 संगोष्ठीचं आयोजन केलेलं आहे सगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी. तर त्याच्या कार्यक्रमाच्या प्रित्यर्थ मी औरंगाबादला आलो, म्हणजे संभाजीनगरला.
किती लोकांचे प्रश्न आहेत हे सगळे?
हा,
किती लोकांचे प्रश्न आहेत?
किती लोकांचे प्रश्न आहेत?
स्थानिक प्रश्न विचारताय.
अहो, म्हणजे तुम्ही स्थानिक प्रश्न विचारतात. स्थानिक प्रश्न तर आता आमचे इमिडिएटली मूळ निवासी नगरमध्ये जे आमचे कार्यकर्ते राहायला होते आणि त्यांचं जवळजवळ किती 500 लोक असतील, 350 लोक होते.
350 लोकांचे.
त्यांना जगण्याचा अधिकार आहे आर्टिकल 21 मध्ये. आणि त्यांना त्या कलेक्टरला एवढी समज नाही किंवा आयुक्त जो असेल इथला संभाजीनगरचा, त्याला एवढी समज नाही की संविधानाच्या अंतर्गत त्यांनी काम करायचं आहे. तो राजकारणाच्या अंतर्गत काम करतोय. त्यांनी संविधानाच्या अंतर्गत येथील प्रत्येक नागरिकाला जगण्याचा अधिकार आहे. आणि जगणं म्हणजे ऑनर सन्मानपूर्वक जगणं, त्याचा अर्थ सुप्रीम कोर्टाने तसे निर्णय लिहिलेले आहे. जगणं म्हणजे काहीतरी शेळ्या मेंढ्यासारखं जगणं नव्हे, किड्या माकोड्यासारखं जगणं नव्हे, तर त्यांनी सन्मानपूर्वक जीवन जगलं पाहिजे, तो त्याचा अधिकार आहे. आणि त्याच्यासाठी मिनिमम ज्या गरजा आहेत, अन्न वस्त्र निवारा, तर त्यांचा निवारा त्यांनी काढून टाकला. मला असं वाटते त्याला संविधानाची समज नाही आणि त्याला कोणी बनवलं आहे अधिकारी मला माहीत नाही.
तुमचं जे 500 जण विचार परिसंवादाचे आयोजन करण्यात आलेले आहे 18 राज्यामध्ये, त्याविषयी काय सांगाल?
तो विषय असा आहे की भारताच्या संविधानामध्ये जे अधिकार या देशातील जनतेला दिलेले आहेत ते इक्वॅलिटीचे अधिकार आहेत, आर्टिकल 14च्या अंतर्गत आहे. आणि हे अधिकार मागच्या 75 वर्षामध्ये जनतेला त्या प्रमाणात मिळत नाही आहे. ते त्यांना मिळवून देण्यासाठी जनतेला जागृत करण्याचा हा भाग आहे. कारण की जनता अज्ञानी असल्यामुळे हे आहे, त्यांच्याकडे अधिकार आहे, ते डेलिगेट करतात. मला अधिकार आहे, तुम्हाला अधिकार आहे, हा, आणि तो अधिकार आपण ह्या राजकीय पक्षाच्या लोकांना, मंत्र्यांना, यांना आम्ही डेलिगेट करतो रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून, आणि ते तिथे जाऊन त्याचा मिसयूज करतात आणि आमच्या विरोधात कायदे बनवतात, आमच्या विरोधामध्ये योजना बनवतात. हे जे त्यांचं जे सुरू आहे हे जनतेला समजावून सांगायचं आहे. आणि म्हणून तुम्ही योग्य प्रतिनिधी असेंब्लीमध्ये आणि पार्लमेंटमध्ये निवडून पाठवले पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला जो मताचा अधिकार दिला आहे त्याचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे तुमच्या जीवनात, हे समजावून सांगण्याचा हा कार्यक्रम.